व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगाचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, एक अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. manoj jarange यांनी मुंबईमध्ये आझाद मैदानावर आंदोलन सुरू केलं. बऱ्याच मोठ्या संख्येने मराठे मुंबईमध्ये पोहोचले. दक्षिण मुंबईमध्ये हैदोस सुरू झाला. मात्र गव्हर्नमेंटने एक जी आर काढला आणि जरांगे यांनी लेकरांनो आपण जिंकलो रे असं म्हणत आपलं उपोषण आणि आंदोलन मागे घेतले. आंदोलनकर्ते सगळे आपापल्या घरी आपापल्या गावी परतायला लागले. हे सगळेजण जात असताना गोपीनाथ जाधव नावाचे एक आंदोलनकर्ते हे रेल्वेने परतत होते. आता नेमकं तिथं काय घडलंय हे माहीत नाही, मात्र मुंबईमध्येच रेल्वेतून पडून ते जखमी झाले. त्यांच्या डोक्याला जबर मार लागला, ते बेशुद्ध पडले. त्या अवस्थेत त्यांना के ई एम हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. एक सप्टेंबर ही ती तारीख. आता एक सप्टेंबरला त्यांना ॲडमिट करण्यात आलं, उपचार चालू झाले. मात्र दिवसेंदिवस त्यांची प्रकृती खालावत गेली आणि आज त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या अगोदर मुंबईमध्येच एक मराठा आंदोलक यांचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. ह्या गोपीनाथ जाधव किंवा ते हार्ट अटॅकने जे बंधू गेले यांच्यासाठी जरांगेंनी काय केलं का हो? काहीच नाही. त्यांच्या घरच्यांचं साधं सांत्वन तरी केलं का? नाही. नाशिकमध्ये एक घटना अशीच घडली येवल्याला. manoj jarange यांच्यावर जेसीबीनं फुलं उधळत होता एक नवनाथ नाव I think, yes. तो तरुण वरून खाली पडला, त्याचा मृत्यू झाला. तो काय करत होता? जरांगेंचा उदो उदो करत होता. जरांगेंवर जेसीबीनं फुलं उधळत होता, पडला, गेला. marathwada मध्ये एक आंदोलन झालं होतं, वर्षभरापूर्वीची घटना आहे, त्यावर आम्ही सविस्तर व्हिडिओ केलेला आहे. त्या सभेतून परतत असताना चेंगराचेंगरीमध्ये दोन तरुणांचा मृत्यू झाला.
एकीकडे दुसऱ्या दिवशी स्मशानामध्ये त्यांच्यावर अंत्यविधी सुरू होते आणि त्याचवेळी manoj jarange क्रिकेट खेळत होते आणि मीडियामध्ये बातमी काय आली बघा. सभेनंतर manoj jarange निवांत क्षण अनुभवत आहेत आणि क्रिकेटचा आनंद घेत आहेत आणि एकीकडे त्या दोन मराठा बांधवांच्या प्रेतांना अग्नी देण्यात येत होता. किती विरोधाभास आहे. त्या दोन आंदोलकांसाठी जरांगेंनी काय केलं? मुंबईमध्ये हार्ट अटॅक येऊन जो गेला त्याच्यासाठी काय केलं, येवल्याच्या त्या पोरासाठी काय केलं आणि आता गोपीनाथ जाधव यांच्यासाठी काय केलं? तर का अनेक आंदोलक असं म्हणत आहेत की आम्हाला तर माहीतच नव्हतं की असं काही घडलं. जर आम्हाला वेळेतच कळलं असतं तर आम्ही त्यांचा जीव वाचवला असता. कसा वाचवला असता? डॉक्टर वाचवू शकले नाही, हे काय करणार होते? लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे अशा घोषणा देऊन त्याचे प्राण वाचवणार होते का? नाही होऊ शकत असं. मुंबईमध्येच आंदोलन करत असताना गणपती दीड दिवसाचा झालेला होता आणि हे सगळे तिकडे पोहोचले होते आंदोलक. तेव्हा गणपतीच्या विसर्जनासाठी जे हौद बांधण्यात आले त्या हौदामध्ये बेशरमपणे ह्यांनी जाऊन आंघोळी केल्या आणि वर असंही बोलले की आम्ही येथे शौच करू, म्हणजे आम्ही जे हागू. व्हिडिओ बघून घ्या.
वो देखो पकड़ लिए इन्होंने, वो भाई तो छोड़ ही नहीं रहे, जाने नहीं दे रहे किसी को भी। बोलते सब ऑफिस का छुट्टी है। देखो ये भाई वापस जा रहे, किसी की गाड़ी को जाने नहीं दे रहे।
हे आहेत जरांगेचे आंदोलक. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून हे सगळे मुंबईत आलेत, पण इथे करतायत काय? मुंबईचं सामाजिक वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न. आता हे तुम्हीच बघा काय करतायत. आंदोलनाच्या नावाखाली रस्ते अडवणं, गाड्यांवर चढून नाचणं, मुंबईच्या सिग्नल्सवर चढणं, नागरिकांना त्रास होईल असं वागणं, हा कोणत्या प्रकारचा लढा आहे? मुंबईत येऊन वाहतूक व्यवस्थेचे अक्षरशः बारा वाजवलेत. जरांगे, तुम्हीच म्हणाला होतात ना, आम्ही शांतपणे नियमांचं पालन करून आंदोलन करू.
त्यानुसार मराठा समाज आम्हाला आडमुठेपणा करायचा नाही, काही करायचं नाही, त्या सगळ्या नियमाचं शंभर टक्के आम्ही पालन करणार.
मग आता हा गोंधळ, ही तोडफोड, हा खेळ कसला? मुंबईकरांना दिलेल्या त्रासाला जबाबदार कोण? या अराजकतेला जबाबदार कोण? मराठा समाजाच्या नावाखाली गोंधळ घालणारे हे प्रकार नेमका हक्कांसाठी लढा की राजकीय स्वार्थ?
मी जर एकदा दहा दहा वाजता सत्तावीस ला अंतरवाली सोडली तर मी मंत्र्या फंत्र्याचं कोणाचंच ऐकत नसतो. मग
मुंबईचं वातावरण बिघडवणाऱ्यांना जनता थेट विचारतेय, आणखी किती दिवस मुंबईकरांचा छळ करणार आहात?
मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक आपापल्या गाड्या घेऊन मुंबईच्या दिशेने रवाना झालेले होते आणि हेच आंदोलक आता वाशीच्या ब्रिजवरती या ट्रॅफिक जाममध्ये देखील अडकले आहेत.
गाड्या आत जाणार होत्या, होत्या की नाही? तुम्हाला सांगितलं होतं की नाही? जेवणाच्या गाड्या आम्ही सगळ्या आत सोडल्या. ही गाडी ही गाडी कोणती आहे? त्या बॉटलमध्ये त्या ह्याच्यात काय आहे? त्याच्यात काय आहे? दाखवा. त्याच्यात काय आहे दाखवा. मी रिक्वेस्ट करते, दाखवा. त्याच्यात नाही नाही त्याच्यात काय दाखवा. दादा, गाडी नाही सोड. तुमच्या समोर कॉल चालू आहे की नाही? गाड्या सोडायच्या नाहीत आत. मग तुम्ही का चिडून बोलताय? त्याच्यात काय दाखवा, त्याच्यात काय दाखवा दादा, त्याच्यात काय आहे दाखवा, दाखवा, दाखवा. दादा, मी हात जोडते. तुम्ही तुम्ही व्हिडिओ करतात ना? नाही, थांबा ना. सकाळी तुमच्या समोर सोडला की नाही सगळ्यांना? त्याच्यात काय दाखवा, त्याच्यात काय आहे दाखवा. हे काय बघेल? काय दाखवा, दाखवा, काय दाखवा, त्याच्यात काय आहे? थांबा. नाही नाही, अजिबात नाही. गाडी नाही सोडणार आतमध्ये मी. गाडी नाही, तुम्ही ऐकताय ना फोन? आज गाडी सोडू शकत नाहीये. हे गाडी नाही, फक्त जेवणाच्या गाड्या. दादा, जेवणाच्या गाड्या सगळ्या सोडल्या की नाही? तरी तुम्ही खोटं म्हणताय, खोटं म्हणताय का नाही? सांगताय की नाही? जसं माझा पण बसलाय. त्याच्यात काय आहे? ह्याच्यात काय बघा, तुम्ही बघा, तुम्ही बघा आता. त्याच्यात काय आहे बघा, काय आहे बघा, बघा दादा, दादा, दादा. नाही नाही, आता का आता काय या ना सगळे बॉटल इकडे ठेवा, तिकडे ठेवायचं. त्याच्यात काय आहे?
त्वं तुम हो.
काय आहे? मराठी शिस्तबद्धच आहेत आणि मराठी शिस्तबद्धच आहेत म्हणूनच मराठा साम्राज्य अटकेपार गेलं होतं. मात्र हे काय, हे शोभनीय आहे का? आणि यामुळे बदनामी कोणाची झाली? मराठ्यांची, मराठा समाजाची. हे किती मोठं दुर्दैव आहे की काही राजकीय शक्ती हेतुपुरस्सरपणे हे अराजक पसरवत आहे आणि तरी आपल्या लक्षात येत नाही. मग आपण भोळे आहोत का की आपली आता सामाजिक जाणीव कमी झालेली आहे, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. असो, यावर आपण एक वेगळा व्हिडिओ बनवू, यावर वेगळं बोलूया. तूर्तास manoj jarange यांनी जो नारा दिला की आपण जिंकलो रे, काय जिंकले? जो जी आर निघालेला आहे त्यामध्ये मराठ्यांना कुणबी हा दर्जा देत ओबीसी मधून आरक्षण द्यायचं, याला तत्वतः मान्यता आहे. प्रकरण अजून न्यायप्रविष्टच आहे, हे अजून कोर्टातच गेलेलंच नाहीये. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी आणि सरसकट आरक्षण या दोन मागण्या देवेंद्र फडणवीसांनी फेटाळून लावल्या. manoj jarange यांची मूळ मागणीच काय होती? सरसकट आणि सगळे सोयरे. अरे तीच मान्य झाली नाही ना, ती मान्य करून घेण्यासाठीच तुम्ही गेले होते ना मुंबईमध्ये. झाली का मान्य? नाही. मग काय जिंकलो? आणि लगेच गुलाल उधळायला सुरुवात. विजय झाला, विजय झाला, पराजय झालाय, खूप मोठा पराभव. कसा? आकडेवारी दाखवतो, ऐका. एसईबीसीचं आरक्षण घेतलंय? नाही. किती आहे? Ten percent. E W S नाही. ई डब्ल्यू एस नको, एसईबीसी नको. मग ई डब्ल्यू एस आणि एसईबीसीचं फायदा कोण घेत आहे? ई डब्ल्यू एसचा फायदा सगळ्यात जास्त मुस्लिम वर्गाला झाला. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही महिन्यांपूर्वी ज्या पोलीस भरत्या झाल्या त्यामध्ये नव्वद टक्के मुस्लिम वर्गातील युवक निवडले गेले. कुठं होते मराठे? कट ऑफ लिस्ट एकदा चेक करा ना. कट ऑफ लिस्टमध्ये सरळ कळतं की ओबीसी पेक्षा ई डब्ल्यू एस मध्ये जास्त फायदा आहे. पण नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला समजूनच घ्यायचं नाही आहे गणित. आता आणखी एक गणित मांडतो ते बघा. महाराष्ट्रामध्ये दोनशे एकसष्ट जाती आहेत. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर मध्ये शरद पवारांनी तर पाचर ठोकलीच होती, पण तेव्हा दोनशे एकसष्ट जाती या ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात आल्या. सदोतीस टक्के समाजाला बत्तीस टक्के आरक्षण. गणित बघा. आता जेव्हा ह्या दोनशे एकसष्ट जाती आहेत तर यांच्या प्रत्येकाच्या वाट्याला किती टक्के आरक्षण येत आहे? Zero point one three four percent, म्हणजे शून्य पूर्णांक एकशे चौतीस. आणि आता ही एकशे बासष्टावी जात या प्रवर्गामध्ये समाविष्ट केल्यानंतर याची टक्केवारी किती असणार आहे? Zero point one three zero म्हणजे शून्य पूर्णांक एकशे तीस, एकशे चौतीस वरून एकशे तीस, आणि ते शून्य पॉईंट आहे. फायदा कोणाचा होणार आहे? भरडलेच जाणार ना सगळेच जण. आणि हेच तर आम्ही आधीपासून सांगत आलोय मित्रांनो. मात्र काही गोष्टी अशा आहेत ज्याकडे हेतुपुरस्सरपणे डोळेझाक केली जाते. जरांगेंसारखे काही राजकीय पुरस्कृत स्वयंघोषित योद्धे मराठा तरुणाचं डोकं भरकटवण्यासाठीच निर्माण केले गेलेले आहेत. सुप्रिया सुळे त्या आंदोलनामध्ये गेल्या. काय झालं? शरद पवारांच्या नावानं तिथल्या आंदोलकांनी बोंबा मारल्या त्यांच्या समोरच, हाकलून देण्यात आलं त्यांना तिथून, बाटल्या फेकल्या त्यांच्या गाडीवर. तेव्हा सुप्रिया सुळेंनी असे हात जोडले सगळ्यांना आणि तर चुपचाप गाडीत बसून निघून गेल्या. रोहित पवार, मग शरद पवार यांनी घोषणा केली की मी जरांगेंची भेट घेणार, आणि शरद पवार यांनी मागणी केली की घटनेमध्ये बदल करा, घटनेमध्ये दुरुस्ती करा आणि हा आरक्षणाचा तिढा सोडवा. चार वेळा स्वतः मुख्यमंत्री असताना, केंद्रात देखील तुमचं सरकार असताना तुम्हाला घटनेमध्ये दुरुस्ती करावीशी वाटली नाही का? आता सल्ले ते चुकले. हे सरळ सरळ माथी भडकवण्याचं काम आहे. काहीही करून devendra fadanvis यांची खुर्ची कशी जाईल, ते मुख्यमंत्री पदावरून पायउतार कसे होतील, यासाठीच सर्वतोपरी हे सर्व प्रयत्न सुरू आहेत. <clears throat> हे प्रकर्षाने जाणवत. त्यामुळे आम्हाला तर असं अजिबातच वाटत नाही की मराठा आंदोलकांनी जो गुलाल धळला आणि जो जयघोष केला की विजय झाला विजय झाला, नाही, पराजय झाला असं वाटायला लागलंय. कारण ही मंजुरी ही तत्वतः आहे. ज्या मागण्या घेऊन जरांगे उपोषणाला बसले होते त्यापैकी किती पूर्ण झाल्या आहेत? जवळपास आठ दहा मागण्या घेऊन जरांगे गेले होते ना, काय झालं? नाही. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्या या मागणीचं काय झालं यावर जरांगे आज बोलायलाच तयार नाही आहेत. खरं तर जरांगेंना या गोरगरीब मराठा लेकरांचं काही देणं घेणं नाहीये. यांच्या नावावर यांना फक्त स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे, स्वतःच्या तुंबड्या भरायच्या आहेत, that's it. फक्त मराठा आंदोलकांमध्ये हे जे राजकीय कार्यकर्ते घुसले आणि ज्यांनी धुडगूस घातला रस्त्यावर, तो घाणेरडा प्रकार केलेला आहे, त्यामुळे पत घसरायला सुरुवात झाली. अनेक जण हसायला लागले, समाजावर टीका करायला लागले. वाईट वाटतं. नाही असा समाज आमचा नाही, खरंच नाही. सुसंस्कृत आहे, सुशिक्षित आहे. मात्र दुर्दैवाने काही राजकीय नेत्यांनी हे घाणेरडं कृत्य केलेलं आहे, अराजक माजवण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, हरकत नाही. मुंबई पोलिसांना साष्टांग दंडवत, कारण त्यांनी परिस्थिती खूप चोख सांभाळली. खरंच कर्तबगार आहेत आपले हे सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, त्यांना खरंच धन्यवाद. मुंबईकरांना धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी या मराठा आंदोलकांच्या जेवणाची सोय केली त्यांना सुद्धा धन्यवाद. त्याचं कारण असं आहे, क्षुधा शांती करणे हे खूप मोठं पुण्याचं काम आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी मदत केली आहे त्यांना खरंच मनापासून धन्यवाद. ज्या मराठा आंदोलकांनी शांततापूर्ण आंदोलन केलं, उपोषणाला बसले, त्यांचे देखील आभार. भावांनो, लढत राहा, लढा मोठा आहे. कायदेशीर मार्गाने आपण हा प्रश्न सोडवण्यासाठी सरकार दरबारी अर्ज करणारच आहोत आणि मागणी लावून धरणारच आहोत. सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने हा प्रश्न सुटावा हीच इच्छा. बाकी समाजामध्ये, राज्यामध्ये अराजक पसरू नये ही त्या प्रभू श्रीरामाच्या चरणी प्रार्थना. जाता जाता विनंती, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे काही खेड्यापाड्यातून आलेले अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतले रुग्ण आणि त्यांचे अत्यंत वेदना सहन करत असणारे नातेवाईक, त्यांचे हाल आहेत. झोपायला जागा नाही, खायला पैसे नाही, पायात वाहनं नाहीत, अहो पिशव्या फाटलेल्या आहेत.
ते जे कपडे घेऊन आले ना चार दिवसासाठी, पाच दिवसासाठी, त्या पिशव्या फाटलेल्या आहेत. काय करायचं आता? या सगळ्या गोष्टी आपण पुरवूया त्यांना. आणि म्हणूनच आम्ही एक मोहीम सुरू केलेली आहे, ती म्हणजे या रुग्णांच्या औषधांसाठीचा खर्च करायचा आणि त्यांच्या ह्या नातेवाईकांचे हाल कमी होतील आणि त्यांना जास्तीत जास्त आपण धीर देऊ शकू, आधार देऊ शकू, असं काहीतरी करूया. त्यांना यांच्या गरजेच्या वस्तू देऊया, त्यांच्या जेवणाची सोय करूया, राहण्याची सोय करूया. अनेक गोष्टी करता येण्यासारख्या आहेत. कॅन्सर हा आजार असा आहे ज्यामध्ये औषध उपचारांसह मानसिक आधाराची देखील अत्यंत आवश्यकता असते. तेव्हा चला मित्रांनो, या मोहिमेमध्ये सामील होऊन एक सत्कर्म आपण एक करूया. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेला आहे. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावंसं वाटतं नक्की द्या. आणि ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट Whatsupला नक्की शेअर करा. त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवून आपल्याला त्याच्या पावत्या बनवता येतील. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहकार्य करा एवढीच विनंती आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कमेंट्स करायला सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर नक्की करा. काळजी घ्या, पावसाळ्याचे दिवस आहेत, व्हायरल इन्फेक्शन्स खूप वाढलेले आहेत. कुटुंबाची काळजी घ्या, आपल्या घरातल्या मुलांची काळजी घ्या, स्वतःची देखील काळजी घ्या. आवश्यकता नसेल तर बाहेर फिरू नका शक्यतो. त्याचं कारण असं आहे, कुटुंबातली एक व्यक्ती जरी आजारी पडली ना, अख्खं कुटुंब आजारी होऊन जात असतं. त्यामुळे काळजी घ्या. बस, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.